श्री पुना गुजराती बंधू समाज, श्री पुना गुजराती केळवणी मंडळ या दोन्ही संस्थेचा प्रमुख नात्याने आणि महागुजरात समाज महामंडळच्या मॅनेजिंग ट्रस्टी आणि पुना हॉस्पिटलच्या ट्रस्टी राजेश शाह, मी आपल्यासमोर एक आज जे हा उपक्रम जो झालेला आहे पुणे शहरामध्ये, हा कधीच पूर्वी झालेला नाही. कारण पुण्यातला नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातला गुजराती समाज आज एकत्र झालेला आहे आणि 28 एप्रिलपासून साधारण 5 मेपर्यंत वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या 15 शहरामध्ये रक्तदानचं आयोजन करण्यात आलेलं आहे. वेगवेगळे गुजराती समाज आहे वेगवेगळ्या शहरामध्ये, त्या गुजराती समाजाने या रक्तदानचं आयोजन केलेलं आहे. हा एक वेगळा आणि पहिल्यांदाच महाराष्ट्रात घडलेला एक उपक्रम आहे. महिनाभरापूर्वी एक गुजराती समाजाने निर्णय घेतला आणि 1 मे जो महाराष्ट्र दिन आणि गुजरात दिन म्हणून आपण साजरा करतो, त्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रातून रक्तदान करावं. त्या सोयीने प्रत्येकाने आपापल्या गावी 28 एप्रिलपासून 5 मेपर्यंत एक सप्ताह, रविवार ते रविवार हा एक रक्तदान आम्ही आयोजित केलेला आहे. परवाच धुळे आणि सोलापूर येथे रक्तदान झालेलं आहे. आज पुणे आणि अमरावती येथे आहे. असे पुढं 1 तारखेला अजून 3 शहरामध्ये आहे, 4 तारखेला 2 शहरामध्ये आहे, 5 तारखेला 2 शहरामध्ये. ह्याच्यामध्ये नागपूर, जालना, धुळ्या, अमरावती, नगर, महाड, पुणे, सातारा असे वेगवेगळ्या शहरामधून एक समाजाने, हे गुजराती समाजाने रक्तदानचं आयोजन केलेलं आहे. माझ्या मते रक्तदान हे खूप महत्त्वाचं दान आहे. आपल्या एक रक्तानी एकाचा प्राण वाचू शकतो या एक विचार करून, ही विचारधारा करून हा विचार करण्यात आला महिन्यापूर्वी आणि त्यानंतर ह्याचं आयोजन केलेलं आहे. खूप सुंदर आयोजन झालेलं आहे. आज भरपूर लोकांनी हरिभाई व्ही देसाई कॉलेज शनिवारवाडा इथे आहे, इथं या रक्तदानचं आम्ही आयोजन केलेलं आहे आणि पुन्हा हॉस्पिटलची जी ब्लड बँक आहे त्यांच्या संयोजनाने हे रक्तदान आयोजित आम्ही केलेलं आहे. या दोन्ही संस्थेचे मी खूप आभार मानतो. या दोन्ही संस्थांवर पण मी कार्यरत आहे. या सगळ्या संस्था एकत्र आल्यामुळे आणि खूप चांगलं नियोजन झाल्यामुळे आज हे रक्तदान ऐतिहासिक रक्तदान होणार आहे असं माझं मत आहे.
किती लोक रक्तदान, अंदाजे किती लोक आज रक्तदान करतील आपल्या या
या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साधारणतः 1000 ते 1100 लोकांचं रक्तदान होईल असा एक अंदाज आहे. त्यात आज पुणे शहरामध्ये साधारण आम्ही 100 ते 125 लोक रक्तदान करतील असा एक आमचा अंदाज आहे आणि तो 1 वाजेपर्यंत पूर्ण होईल. कदाचित त्यापेक्षा जास्तसुद्धा होऊ शकतो, परंतु हा एक आम्ही अंदाज घेऊन हे रक्तदानाची शिबिर आयोजित केलेली आहे.
रक्तदानाच्या व्यतिरिक्त समाजाकडनं समाजासाठी अजून काय उपक्रम चालवली जातात, याच्याबद्दल काय बोलाल?
गुजराती समाजाने एक आत्ता एक वेगळा एक अजून उपक्रम सुरू केलेला आहे गेल्या 2 महिन्यापासून. जे 95 ते 100 वर्षांचे वृद्ध आहेत त्यांच्या घरी जाऊन त्या लोकांचा, वयस्कर लोकांचा आम्ही एक सत्कार आयोजित केलेला आहे.
त्याचप्रमाणे हा एक समाज जो महाराष्ट्रात गुजराती जो समाज आहे तो वेगवेगळ्या शहरामध्ये विखुरला जरी असला तरी एक खूप मोठा सामाजिक कार्य करणारा समाज आहे. आणि आज आम्ही या समाजाने पुण्या शहरामध्ये जर म्हटलं तर पुणा गुजराती केळवणी मंडळाच्या माध्यमातून आमची आज 98 वर्षाची परंपरा आहे. आम्ही आज इथं हरिभाई व्ही देसाई कॉलेज उभारलेलं आहे, RCM school आहे, PGKM Vidyadham Kondhwa आमची CBSE school आहे. असे वेगवेगळे उपक्रम, सामाजिक असू, शैक्षणिक असू, हे सगळे उपक्रम हे गुजराती समाज करत असतो.
आज सुबह मैंने ब्लड डोनेट किया है. मैं पहले भी मैंने ब्लड डोनेट काफ़ी बार किया है और लेकिन काफ़ी टाइम के बाद अभी वहाँ मैंने किया तो मुझे बहुत अच्छा लग रहा है. ये एक बहुत अच्छा नोबल कॉज है. मैं हर जो भी ये इंटरव्यू को देख रहा है उनको सबको रिक्वेस्ट करूँगा कि blood donation is a very good noble cause. Society के लिए आपको ये करना चाहिए और जितना भी कभी भी जो भी एक बार भी लाइफ में आप करोगे तो बहुत पुण्याई का काम है, तो प्लीज़ करिए. और मैं राजेश जी शाह, श्री पूना गुजराती केलवणी मंडल के जो चेयरमैन हैं, उनको thank you बोलना चाहता हूँ कि उन्होंने मुझे ये चांस दिया ब्लड डोनेट करने के लिए. And all the very best.
मी पुरुषोत्तम लोहिया. आज महाराष्ट्र गुजराती समाज महामंडळ, पुणा गुजराती केलवाणी स्कूल आणि पुणा गुजराती बंधू समाज यांचे रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. त्याचे आज उद्घाटन झाले आहे. त्यांना मी सदिच्छा देतो.
Mahesh Ratanshi Dharod, representing Puna Kutchi Jain Samaj. I am the trustee of Samaj. In this blood donation drive, our Samaj members have participated in a large number, and I hope this is the best cause you can ever think of when it comes to social responsibility. Thank you.
Me Hemant Maniyar, Poona Gujarati केळवणी मंडळ व हरिभाई देसाई कॉलेजतर्फे आज ब्लड डोनेशन ड्राईव्ह राबवण्यात आली. त्यात सर्वांचं सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थी मित्रांचं मी खूप खूप आभार मानतो आणि आम्हाला अंदाज आहे की आज 100 प्लस आम्ही नक्कीच ब्लड डोनेशन ड्राईव्ह घेतलेली आहे, ते सक्सेस करू. धन्यवाद.